नतमस्तक होतो. बालयोगी व्यंकटस्वामी महाराज यांनी गेल्या 24 वर्षापासून नगरीत सर्व भक्तमंडळीच्या साक्षीनं संपन्न झाला आहे. खरं तर बाबा बोलले त्याप्रमाणे मला सुद्धा योग लाभला आजच्या कार्यक्रमाचा. नाहीतरी दरवर्षी येतच असतो, परंतु आज मोठ्या प्रमाणात लग्नाची तीथ असल्यामुळं लग्नासाठी आपल्याला सर्वांनाच जायचं आहे. परंतु बाबा बोलले आता की शेवटी कितीही संपत्ती जमा केली तर त्याचा शेवट हे फक्त समाधानात असते. बाबाच्या वाणीतून सांगितलं, शेवटी अंत आपण जे धडपड करतो ते फक्त समाधानासाठी. आणि मग समाधानच माणसाला नसेल, कितीही पैसा असेल तर काहीच उपयोग नाही. जन्माला येऊन फक्त पैसा कमावणे हे जर कोणाच्या मनात असेल, ठीक आहे, पैसा लागते, पैशाशिवाय काहीच होत नाही, मी सुद्धा मान्य करतो, पैशानंच गरजा पार पडतात, पण पैशा एवढंच समाधान सुद्धा महत्वाचं आहे. हे आज बापूंना आपल्याला सर्व भक्तांना संदेश दिला. याच्या पूर्वी सुद्धा फार मोठा दत्तयाग इथं झाला होता. मी सुद्धा स्वतः दत्तयागामध्ये सहपरिवार आम्ही तिथं होमासाठी बसलो होतो. मला वाटते 8-10 वर्ष, 17 मध्ये, 7 वर्षे. आणि आताचा जे हे कार्यक्रम आहे, हे नांदेड जिल्ह्यात एवढा मोठा कार्यक्रम कुठंच झालेला नाही. संपूर्ण भारत देशातली अयोध्या असोल, काशी असोल, सगळीकडून महान तपस्वी योगी इथं येणार आहेत. बापूने मला मागच्या वर्षी सांगितलं होतं एक काम, की हे दोन्ही हायवे आहेत आपले, भोकर ते हिमायतनगर आणि तामसा ते भोकर, त्या मधातला हा 6 किलोमीटरचा रस्ता, कारण हा रस्ता रुंद झाला तरच एवढी पब्लिक येऊ शकते. आपण बापूच्या आशीर्वादानं बापूंचा निरोप घेऊन सन्माननीय मुख्यमंत्री साहेबाकडे गेलो, प्रयत्न केले, मंजुरी सुद्धा मिळाली 15 कोटी रुपयाची.
परंतु आता दिवस कमी आहेत, काही टेक्निकल अडचणी आहेत. त्या अडचणी परवाच बापूचे दररोज आमचा संवाद असते. SC, C आणि E या तिघांची एक बैठक घालून या उद्याच्या अधिवेशनात लवकरात लवकर हा रस्ता कसा मार्गी लागता आपल्या कार्यक्रमाच्या अगोदर, ही वैयक्तिक माझी जबाबदारी समजून मी मागं लागणार आहे. आणि भक्त मंडळीला सुद्धा विनंती करतो की आपण या जे महोत्सव आहे येणाऱ्या 2 महिन्यामध्ये, त्या कार्यक्रमात सगळ्यांनी सहभाग तर द्याच, परंतु हे एकाचा कोणाचा कार्यक्रम नाही, सर्वांनी आर्थिक सहकार्य सुद्धा करावं. आणि हा आपल्या जिल्ह्यातला सर्वात मोठा यज्ञ कार्यक्रम आपल्या आशीर्वादानं, बापूच्या आशीर्वादानं पार पडणारच आहे आणि सर्वांनी लाभ घ्यावा. परत एकदा आलेल्या सर्व भक्त मंडळींना, लाडक्या बहिणींना आज दत्तप्रभूच्या जयंतीनिमित्त मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.